लक्ष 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 लक्ष.
मोटरसायकल चोरी करणारा एक इसम जेरबंद, दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त यांनी नाशिक शहर परिसरातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्याचेवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. सदर कारवाईबाबत माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहर यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार 1870 उत्तम पवार व पोलीस हवालदार 339 देवीदास ठाकरे यांना गुप्त बातमीदार यांचेमार्फत बातमी मिळाली की मोटरसायकल चोरी करणारा एक इसम CPS कोर्टाजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांचेवर कारवाई करण्याकामी वन पोलीस निरीक्षक मधुकर गड यांनी आदेशित करून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, प्रदीप मस्ते, संदीप भांड, उत्तम पवार, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, राम बर्डे, महेश साळुंके, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून त्यांना मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यावरून नमूद पथकाने सदर ठिकाणी जाऊन मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेता इसम नामे किरण विलास जाधव, वय वर्ष 28, गणेश नगर, देवी मंदिर, पिंपळगाव खांब, तालुका जिल्हा नाशिक हा मिळून आल्याने त्यास मोटरसायकल चोरीबाबत विचारपूस करता त्याने देवळाली कॅम्प व इंदिरानगर हद्दीतून मोटरसायकल चोरी केल्याबाबतची कबुली दिल्याने त्याच्या ताब्यातून 1 लाख रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल, त्यात हिरोहोंडा कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 11 AN 91082, Hero Honda कंपनीची मोटरसायकल MH 15 BG 5109 अशा हस्तगत करण्यात आल्या आहेत. त्यावरून नाशिक शहर आयुक्तालयातील देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनकडील गुन्हे रजिस्टर नंबर 77/2024, भारतीय दंड विशारद 379 प्रमाणे दोन, इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील एक गुन्हे रजिस्टर नंबर 215/2024, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे असे दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तरी सदर आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे.
सदर कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्चाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, प्रदीप मस्ते, संदीप भांड, उत्तम पवार, रोहिदास लिलके, देवीदास ठाकरे, रवींद्र आडाव, शरद सोनवणे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, कैलास चव्हाण, विशाल देवरे, राजेश लोखंडे, देवीदास ठाकरे, रवींद्र आढाव, शरद सोनवणे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, विशाल काटे, नाझीम खान पठाण, कैलास चव्हाण, विशाल देवरे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, जगेश्वर बोडसे, राम बर्डे, राहुल पालखेडे, महेश साळुंके, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, महिला पोलीस अंमलदार शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, अनुजय येवले, पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केली आहे.